बालाजी टीव्ही चॅनलवर. बालाजी टीव्ही चॅनेल, अध्यात्मिक विचारधारा.
लोको जागर. रामदूता अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. श्री हनुमंतरायाच्या चरणी नतमस्तक होऊन सालाबाद प्रमाणे याही वर्षी समस्त ग्रामस्थ मंडळी तळोख तसेच जय बजरंग मित्र मंडळाच्या मार्गदर्शनानं चालत असलेला हा यात्रेचा कार्यक्रम सोमनाथ भाऊ दरवर्षी हाच मोठ्या प्रमाणे सादर केला जातो. आणि त्याच हनुमंतरायाच्या यात्रेच्या निमित्तानं ही संगीतमय कला आपण सादर करणार आहोत. प्रथमतःच आलेल्या सर्वच यात्रेकरूंचे, पाहुणे मंडळीचे, गावकरीचे मंडळीचे जय बजरंग मित्र मंडळाच्या वतीनं सर्वांचे मी स्वागत करतो. आजच्या या यात्रेच्या निमित्ताने संगीतमय कला आपल्या समोर सादर करणार आहोत. महाराष्ट्राची फेम गायिका वर्षा एखंडे, त्यांचं मी स्वागत करतो. तसेच आपल्या गावचं भूषण शाहीर पिंटू लंगडे, त्यांचं मी स्वागत करतो. तसेच आपल्या गावचे भूमिपुत्र शाहीर सखाराम लंगडे, फेम गायक, आणि त्यांना ऑर्गन साथ प्रभाकरजी राक्षे, त्यांचंही मी स्वागत करतो. आमचे रामाभाऊ भोर ढोलकी वादक, त्यांचं मी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं पाहिलं, शाहीर पिंटू लंगडे असतील, सखाराम लंगडे असतील, या माझ्या गावच्या भूमिपुत्रांना संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत संगीताच्या माध्यमातून जे पोचवत आहेत सोमनाथ भाऊ, आमचे परममित्र दौलतजी शिंदे, त्यांचं मी स्वागत करतो. ऑर्गन बँजो वादन शरदजी जाधव, त्यांचं मी स्वागत करतो. एक विशेष आपल्याला या यात्रेच्या निमित्तानं जे प्रमुख पाहुणे लाभले, आपले सोमनाथजी भगत, बालाजी चॅनेलचे संपादक सोमनाथ भाऊ, मी एकच सांगेन, एक आपला आगरी समाज कला असो, राजकीय असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. आणि आता आपल्या आगरी समाजाला एक प्रसिद्ध होण्याकरता एक सोमनाथ भाऊ सारखा आपल्याला एक संपादक मिळाला. संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत आपली कला पोहोचवण्याचं काम एक बालाजी चॅनलच्या माध्यमातून संपादक सोमनाथ भाऊ करत आहेत. एक विशेष की त्यांच्या सुकन्या भाविकाताई भगत. मित्र हो, मी एक अभिमानानं सांगेल की ही जी ताई आहे, उत्कृष्ट मृदंग वादक, ढोलकी वादक. एक सोमनाथ भाऊ, मी तुमच्या चरणाशी नतमस्तक होतो, कारण या तुमच्या मार्गदर्शनानं, तुमच्या कृपा आशीर्वादानं आपल्या मुली मुलं जर आपल्याला चांगले संस्कार तुम्ही घडवित आहात, एक सार्थ मला अभिमान आहे. म्हणून सोमनाथ भाऊंचा आदर्श आपण सर्वांनी घेतला पाहिजे की आपल्या मुलं सुद्धा चांगल्या मार्गाने आपण लावले पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा मी त्यांचे स्वागत करतो. तसेच व्यासपीठावर विराजमान सत्यवानजी वारघडे, सोमनाथ भाऊ, मी एकच सांगेल, एक चांगला कवी आहे. तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहिलं. कृपया आता लगेचच स्टेजवर आगमन होत आहे वर्षाताई एखंडे, त्यांचं टाळ्यांच्या गजराने आपण स्वागत करायचं आहे. श्यामजी शिंदे त्यांचं मी.
बांधवांनो, हे सुंदर गीत, या गीताचे कवी माझे गुरुवर्य माननीय दौलतजी शिंदे आहेत, त्यांच्याबद्दल टाळ्या वाजवा.
ज्ञानाचा तूच आगर, ज्ञानाचा तूच आगर.
दौलताची पुरी करतो मनोकामना.
दौलताची कृपा करी मनोकामना, दौलताची कृपा करी मनोकामना.
दौलताची पुरी करतो मनोकामना. श्री गणेशा तुला कोटी कोटी वंदना. श्री गणेशा तुला कोटी कोटी वंदना. शंकराचा सुता पार्वती नंदना.
शंकराचा सुता पार्वती नंदना, शंकराचा सुता पार्वती नंदना.
शंकराचा सुता पार्वती नंदना. श्री गणेशा तुला कोटी कोटी वंदना. श्री गणेशा तुला कोटी कोटी वंदना. श्री गणेशा तुला
कोटी कोटी.
श्री गणेशा तुला कोटी कोटी वंदना, श्री गणेशा तुला कोटी कोटी वंदना.
आता क्षणभर अंतरंगी भरुनी येतेसे कैवर, विघ्न नष्ट व्हावे पूजिता लंबोदर, विघ्न नष्ट व्हावे पूजिता लंबोदर. आणि म्हणूनच आपल्या या भारतीय संस्कृतीमध्ये कोणत्याही प्रकारचा धार्मिक कार्यक्रम असो, सांस्कृतिक कार्यक्रम असो, सर्वप्रथम गणरायाला वंदन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करत असतो. आणि म्हणूनच आज देखील आपल्याच या गावातील सुप्रसिद्ध जोडी शाहीर पिंटू लंगडे आणि त्याचप्रमाणे सखारामजी लंगडे यांनी देखील या कार्यक्रमाचा शुभारंभ आणि हा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडावा म्हणूनच 14 विद्या 64 कलांचा अधिपती गणपती गणरायाला वंदन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात आणि आनंदात झाला आहे. नक्कीच सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात आणि आनंदात जय बजरंग मित्र मंडळ आयोजित यात्रा उत्सव आणि त्याच्या निमित्ताने अत्यंत बहरदार असा कार्यक्रम आपल्या महाराष्ट्राची सुप्रसिद्ध गायिका वर्षाताई एखंडे आणि आपल्या इगतपुरी तालुक्यातील पंचक्रोशीतील सर्व नामांकित कलाकार यांच्या उपस्थित या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी पुन्हा एकदा आलेल्या सर्वच भाविक भक्तांचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने अगदी मनापासून सहर्ष स्वागत, स्वागतम, सुस्वागतम.
देवाची
ही जत्रा भरवली मारुती देवानी, ही जत्रा भरवली मारुती देवानी,
ही जत्रा भरवली मारुती देवाची. सदर गीतात आमचे ठेकेदार माननीय जयचंद भाऊ यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पार्टी आभारी आहे. ही जत्रा जत्रा रे जत्रा, ही जत्रा भरवली मारुती देवाची.
ही जत्रा भरवली मारुती देवानी, ही जत्रा भरवली मारुती देवानी.
ही जत्रा भरवली मारुती देवाची. बजरंग मंडळाने तळोघ गावाची, बजरंग मंडळाने तळोघ गावाची.
मंडळाने तळोग गावाची, बजरंग मंडळाने तळोग गावाची.
नावाप्रमाणे केले कार्य त्याने मोठे, कारण जय बजरंग जत्रा मंडळाचं गावात मोठं नाव आहे, म्हणून नावाप्रमाणे
भाव तिथे देव, चल ग भेटू विठ्ठल रखुमाईला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
चंद्रभागा नदी तीरावर मंदिर विठ्ठलाचे सुंदर, देव आहे उभा विटेवर, घेऊनी दोन्ही करकटेवर, ते पाहू त्याचे रूप, हो ते पाहू त्याचे रूप, लावून आणि धूप, भेटू संगीताची भेटीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. देवाच्या दारी कोणाला बंदी, लोकी पीडित होती आनंदी, घेऊनी होती भक्ताच्या छंदी, आली पाहून छान ही संधी. दे हातात हात, हो तू दे हातात हात, संग मार्ग जरी वाट, जाऊ डोळे भरून जग जेटीला. चल ग सखी चल ग सखी पंढरीला, चल ग सखी चल ग सखी पंढरीला. वाली गरिबांचा पंढरपुरात, दर्शन घेऊ जोडून हात, देईल संकटी साथ, नांदू सुखाने दोघे सुखात. तुला सांगतो त्रिवार, हो तुला सांगतो त्रिवार, नको देऊ तो नकार, चल ग डोळे भरून जग जेटीला. चल ग सखी चल ग सखी पंढरीला, चल ग सखी चल ग सखी पंढरीला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
पहिलं यात्रेचं गीत येत आहे. चल ग जाऊ, चल ग सजने जोडीन जाऊ, मारुती रायाचं दर्शन घेऊ. अग चल ग सजने, अग चल ग सजने जोडीन जाऊ, मारुती रायाचं दर्शन घेऊ, मारुती रायाचं, मारुती रायाचं दर्शन घेऊ. चल ग जोडीन जाऊ, अग चल ग सजने जोडीन जाऊ, मारुती रायाचं दर्शन घेऊ, मारुती रायाचं दर्शन घेऊ.
मारुतीरायाचं दर्शन घेऊ. लाडक्या देवाला शेंदूर लावू, लाडक्या देवाला शेंदूर लावू, चरणावरती नारळ वाहू.
चरणावरती नारळ भाऊ, चरणावरती नारळ भाऊ.
कारण का अग यात्रेचा सण आला, यात्रेचा सण हर्षानी आला, तळोघ गाव हा हर्षानी आला. यात्रेचा सण हर्षानी आला, तळोघ गाव हा हर्षानी आला, तळोघ गाव हा हर्षानी आला.
हर्षाने आला.
गोंधळ होते, आनंद झाला घरात, कारभारनी चल मंदिरात, लई जत्रा भरली जोरात.
कारभारणी चल जोरात, जत्रा भरली जोरात. कारभारणी चल जोरात, जत्रा भरली जोरात.
बजरंगाची आनंदान जत्रा भरवली नऊ तरुणान.
भरवली नवरा भरवली नवरा.
ह्या बांधाकडून 100 रुपयाचं बक्षीस आमचे मिस्त्री जयचंद भाऊ. कारण बजरंगाची आनंदान जत्रा भरवली नऊ तरुणान.
जत्रा भरवली नऊ तरुणान, जत्रा भरवली नऊ तरुणान.
मारुती रायाच्या आशीर्वादान, मारुती रायाच्या आशीर्वादान, सारा गाव नांदतो सुखान.
सारा गाव नाचतो सुखान, सारा गाव नाचतो सुखान.
संकटाला थारा नाही, संकटाला थारा नाही. बजरंगबलीच्या मंदिरात संकटाला थाराच नाही, बसल गदाउरात. क्या बात आहे. आमचे कचरू दादा, भजन सम्राट, कुस्ती सम्राट कचरू पाटील लंगडे यांच्याकडून 200 रुपयाचे बक्षीस. संकटाला थाराच नाही, संकटाला थारच नाही, संकटाला थारच नाही, मग बसल गदाउरात. बजरंगबलीची चेष्टा करून बघा, गदानाच माप, मग बसल गदाउरात. कारभारनी चल मंदिरात, लई जत्रा भरली जोरात. कारभारनी चल मंदिरात, लई जत्रा भरली जोरात.
कारभारणी चल मंदिरात, जत्रा भरली जोरात.
पवन पुत्र अंजनीचा भक्त आहे तो प्रभू रामाचा. रक्षण करता ह्या गावाचा, रक्षण करता ह्या गावाचा. करूया जयघोष करूया बजरंगाचा, जयघोष करूया बजरंगाचा, जयघोष करूया बजरंगाचा. दौलताचा मधुर गाणं, दौलताचं मधुर गाणं, या दौलताचं मधुर गाणं, पिंटू गातोय सुरात. कारभारणी चल मंदिरात, लई जत्रा भरली जोरात. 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 कारभारणी चल मंदिरात, लई जत्रा भरली जोरात.
माझ्या मनात तुझ्यासाठी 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 आले वनात अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. हे मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात अरे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात अरे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिल उपवासी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिल उपवासी. मुरली वाजवितो कुंजवना, मुरली वाजवितो कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, हरी कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, हरी कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. हे मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वना, हरी कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, हरी कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
भगवा ध्वजा उगवला तारा तिमिर घरा घरा शिवाजी.
यौवनाची कर तयार यौवनाची. मराठा मर्द होऊन खुर्द, मराठा मर्द होऊन खुर्द, टाकल्या शत्रूच्या भुर्जा, टाकल्या शत्रूच्या भुर्जा. उगवला तारा तिमिर भरा.